नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. आज मी तुम्हाला मोत्याचे टेबल मॅट कसे बनवायचे हे दाखवणार आहे. तर हे जे टेबल मॅट आहे हे आपण पार्ट 1 आणि पार्ट 2 अशा दोन पार्टमध्ये शिकणार आहोत, कारण की हे जे मॅट आहे हे थोडंसं बनवायला मोठं आहे. तर आज मी जो तुम्हाला पार्ट शिकवणार आहे तेवढं जरी टेबल मॅट तुम्ही बनवलं तरीही ते सुंदर दिसते, पण पार्ट 2मध्ये मी त्याला थोडंसं आणखीन वाढवणार आहे. जर तुम्हाला पार्ट 1 पुरतंच फक्त बनवायचं असेल तर तसंही तुम्ही करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित शेवटपर्यंत बघा, आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण हे टेबल मॅट कसे बनवायचे हे बघणार आहोत. तर हे टेबल मॅट मी साधारण 3 रंगांमध्ये बनवलं आहे. आतमध्ये इथे मी लाल रंग आणि पिवळ्या रंगाचं कॉम्बिनेशन वापरलं आहे आणि बाकी सगळ्या ठिकाणी हिरवा आणि पिवळ्या रंगाचं कॉम्बिनेशन वापरलं आहे. तर आता आपण सुरुवात करूयात हे टेबल मॅट कसं बनवायचं आणि यासाठी आपण काय साहित्य वापरणार आहोत. यासाठी मी 6 नंबरचे मोती रंगाचे मोती, स्काय ब्लू, चिंतामणी मोती आणि गुलाबी मोती घेतलेले आहेत. त्यानंतर हा आपण टंगूस घेतलेला आहे 50 नंबरचा, सुई घेतलेली आहे आणि कात्री घेतलेली आहे. तर तुम्ही कुठल्याही कलर कॉम्बिनेशनमध्ये हे टेबल मॅट बनवू शकता. आधी आपण हे सेंटरचं पार्ट बनवून घेणार आहोत. सेंटरला मी गुलाबी आणि मोती रंगाचे फुलांचं कॉम्बिनेशन बनवणार आहे. तर हे फूल मी तुम्हाला याच्या आधी बऱ्याच वेळेला शिकवलेलं आहे, पण तरी पण परत एकदा आपण हे फूल कसं बनवायचं ते बघूयात. तर यासाठी मी आधी सुईमध्ये दोरा ओवून घेतलेला आहे आणि दोऱ्याच्या शेवटी इथे गाठ मारून घेतली आहे. आता आपण सुरुवातीला 6 मोती रंगाचे मोती घालून घेणार आहोत. 1, 2, 3, 4, 5 आणि 6. 6 मोती रंगाचे मोती घालून घेतलेले आहेत मी. आता जो सगळ्यात पहिले आपण मणी घातलेला आहे त्या मण्यातनं आपल्याला ऑपोजिट डिरेक्शनने सुई ही बाहेर काढून घ्यायची आहे आणि परत एकदा सगळ्या मण्यांमधून धागा आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. इथे 6 मण्यांचे राऊंड मी तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये 2 मोती रंगाचे मोती, एक गुलाबी मोती, परत 2 मोती रंगाचे मोती, असे 5 मोती घालून घ्यायचे. 2 मोती रंगाचे, एक गुलाबी आणि 2 मोती रंगाचे, असे 5 मोती आपल्याला घालून घ्यायचे आहेत. आणि ज्या मोत्यातून आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातनं ऑपोजिट डिरेक्शनला आपल्याला सुई ही बाहेर काढून घ्यायची आहे.
अशा प्रकारे धागा इथे आपण ओढून घेतलेला आहे. आता पुढचा जो गुलाबी मोती आहे यातनं आपण सुई बाहेर काढून घेणार आहोत. आता 2 मोती रंगाचे मोती, एक गुलाबी मोती आणि एकच फक्त मोती रंगाचा मोती, असे 4 मोती आपण घालून घेतलेले आहेत. आणि हा मोती रंगाचा मोती आणि त्याच्या पुढचा गुलाबी मोती अशा 2 मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता परत जो पुढचा गुलाबी रंगाचा मोती आहे यातनं सुद्धा सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. पुढच्या स्टेपमध्ये परत 2 मोती रंगाचे मोती, एक गुलाबी मोती आणि एक मोती रंगाचा मोती असे 4 मोती घालून घेतलेले आहेत. आणि हा मोती रंगाचा आणि गुलाबी मोती अशा 2 मोत्यांमधनं सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. पुढच्या स्टेपमध्ये पण सेम आता आपण जे केलं आहे 2 वेळा तेच रिपीट करायचं आहे, त्यामुळे मी आता तुम्हाला सांगत नाही. धागा प्रत्येक वेळेला व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचा आहे. हे फूल मी तुम्हाला नेहमीच करून दाखवत असते, त्यामुळे पूर्ण एक्सप्लेन करत नाहीये. आता शेवटच्या स्टेपमध्ये बघा, इथे आपल्याला 1 2 3 मोती आपल्याकडे ऑलरेडी आहेत. तर आता मी या गुलाबी आणि वरच्या एका मोती रंगाच्या मोत्यातनं सुई ही बाहेर काढून घेतलेली आहे. आणि इथे आपण धाग्यामध्ये एक मोती रंगाचा मोती, एक गुलाबी मोती आणि एक मोती रंगाचा मोती असे 3 मोती आपण घालून घेत आहोत. आणि 1 2 3 अशा 3 मोत्यांमधनं सुई आपण बाहेर काढून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे इथे आपलं जे हे असं फूल मी म्हणाले होते तर हे आपलं इथे तयार झालेलं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, थोडासा धागा हा फिरवून तुम्ही गाठ मारून घेणार आहात. मी इथे धागा थोडासा फिरवला आहे 4-5 मण्यांमधनं आणि इथे आपण गाठ मारून घेऊ.
ते गाठ बसल्यानंतर ते कात्रीने धागा आपल्याला कट करायचा आहे. आता आपल्याला टेबल मॅट बनवण्यासाठी हे जे मी तुम्हाला गुलाबी आणि मोती रंगाच्या कॉम्बिनेशनमध्ये एक फूल बनवून दाखवलेलं आहे, तर आपल्याला ह्या स्काय ब्लू कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला सेम असेच 18 फुलं बनवायचे आहेत. तर हे 18 फुलं मी आधीच बनवून ठेवलेले होते, तर तुम्ही सुद्धा हे 18 फुलं बनवून घ्या आणि मग मी तुम्हाला हे सगळे फुलं जॉईन करून टेबल मॅट कसं आपल्याला बनवायचं आहे हे आपण बघूयात. आता हे बघा, मी एका कॉर्नरच्या गुलाबी रंगाच्या मोत्यातनं सुई आपली म्हणजे बाहेर काढून घेतलेली आहे. आता व्यवस्थित लक्षपूर्वक बघा, धाग्यामध्ये आता आपल्याला 2 मोती रंगाचे मोती, एक चिंतामणी मोती आणि परत 2 मोती रंगाचे मोती घालायचे आहेत. 2 मोती रंगाचे मोती, एक चिंतामणी आणि 2 मोती रंगाचे असे 5 मोती आपल्याला घालून घ्यायचे आहेत. आणि ज्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातनं ऑपोजिट डिरेक्शनने आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे, अशा प्रकारे. आता पुढच्या स्टेपमध्ये आपल्याला ह्या वरच्या मोत्यापर्यंत जायचं आहे, पण त्याआधी आता हे आपलं जो राऊंड झाला आहे तो थोडासा लूज झालेला आहे, त्यामुळे मी परत एकदा फक्त धागा फिरवून घेते आहे. हे बघा, धागा मी फिरवून घेतलेला आहे आणि चिंतामणी रंगाच्या मोत्यातनं मी सुईही बाहेर काढून घेतलेली आहे. आता इथल्या स्टेपमध्ये आपल्याला काय करायचं आहे ते व्यवस्थित बघा. इथे आपण धाग्यामध्ये 2 मोती रंगाचे मोती घालून घेणार आहोत. 2 मोती रंगाचे मोती घातल्यानंतर आपण हे जे फूल बनवलेलं आहे या फुलाच्या ह्या चिंतामणी रंगाच्या मोत्यातनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. आता परत धाग्यामध्ये आपल्याला 2 मोती रंगाचे मोती घालायचे आहेत. 1, 2, 2 मोती रंगाचे मोती मी घातले आणि हा जो खालचा चिंतामणी रंगाचा मोती आहे ज्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातनं सुई आपल्याला परत बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण हे फूल इथे जॉईन केलेलं आहे. आता परत एकदा तुम्ही ह्या राऊंडमधनं धागा परत फिरवून घ्यायचा आहे आणि ज्या प्रकारे मी ह्या एका कॉर्नरच्या गुलाबी मोत्याला एक फूल जॉईन केलेलं आहे ही सेम स्टेप तुम्हाला 1 2 3 4 5 या पाचही बाजूने करायची आहे. पाचही बाजूने तुम्हाला हे असंच फूल इथे एक, इथे, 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 इथे असे 6 फुलं इथे जॉईन करायचे आहे. तर ती सुद्धा स्टेप्स तुम्ही करून घ्या आणि मग आपण पुढची स्टेप काय करायची आहे ती बघूयात.
आता मी ही 6 फुलं जॉईन करून घेतलेली आहे आणि आता आपल्याला या फुलांना मधून जॉईन करायचं आहे, म्हणजे इथे मधून हे अशा प्रकारे आपल्याला जॉईन करत जायचं आहे. तर आधी मी सिंगल दोरा घेतलेला होता, पण मला सारखं सारखं डबल डबल वायर फिरवावी लागत होती, त्यामुळे मी आता डबल दोरा घेतलेला आहे आणि मी ह्या मोत्यामधनं सुई बाहेर काढून घेतली आहे. म्हणजे कुठल्याही एका मोत्यातनं तुम्ही सुई ही बाहेर काढून घेऊ शकता, कॉर्नरच्या मोत्यातनं. ओके, तर आता हे जॉईन कसं करायचं आहे हे आता आपण बघूयात. इथे आता आपल्याला आधी सुरुवातीला 2 मोती रंगाचे मोती घ्यायचे आहेत, एक चिंतामणी मोती आणि परत 2 मोती रंगाचे मोती, असे 5 मोती घेतलेले आहेत. 2 मोती रंगाचे, एक चिंतामणी आणि 2 मोती रंगाचे, असे 5 मणी घेतलेले आहेत आपण. आणि ह्याच ज्या मोत्यातनं आपली वायर निघालेली आहे त्याच मोत्यातनं आपल्याला सुई अपोजिट डिरेक्शनने बाहेर काढून घ्यायची आहे. आता परत आपल्याला धागा फिरवून या चिंतामणी मोत्यापर्यंत आणायचा आहे. आधी या 2 मोती रंगाच्या मोत्यातनं सुई बाहेर काढते, यानंतर ह्या चिंतामणी मोत्यातनं सुई ही बाहेर काढून घेते. आता आपल्याला इथे 2 मोती रंगाचे मोती घ्यायचे आहेत फक्त. हे 2 मोती रंगाचे मोती मी इथे घेतलेले आहेत आणि हा जो चिंतामणी रंगाचा मोती आहे, म्हणजे आता ह्या मोत्यातनं आपण सुई बाहेर काढलेली आहे आणि ह्या फुलाच्या ह्या चिंतामणी रंगाच्या मोत्यांमधनं सुई आपल्याला अपोजिट डिरेक्शनने वरच्या बाजूने बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि इथे परत जॉईन करण्यासाठी आपल्याला 2 मोती रंगाचे मोती घ्यायचे आहेत, 1 आणि 2. दोन मोती रंगाचे मोती घेतलेले आहेत आणि परत हा जो चिंतामणी रंगाचा मोती आहे यातनं खालच्या दिशेने सुई आपण बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. हे जे 2 फुलं आहेत हे इथे आपण जसे जॉईन केलेले आहे असं आपल्याला धागा इकडे फिरवून इकडे सुद्धा ही सेम स्टेप तुम्हाला इथे करून ही 2 फुलं जॉईन करायची आहे. मग ही 2 फुलं, ही 2 फुलं, ही 2 फुलं आणि ही 2 फुलं. त्यामुळे ही जी स्टेप मी दाखवलेली आहे ती व्यवस्थित परत एकदा व्हिडिओ मागे करून बघितली तरीही चालेल आणि ही प्रत्येक फुलं एकमेकांशी तुम्ही जॉईन करून घ्या. मी ही जॉईन करून घेते. आता इथे हे सगळे फुलं जे आहे मध्ये आपण जॉईन करून घेतलेले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर हे जे फुलं आहेत 6, या प्रत्येक 6 फुलांवर आपल्याला परत फुलं वाढवायची आहे. तर ते कसं करणार आहे तर हे बघा, इथे ह्या फुलाला इथे आपण जॉईंट दिलेला आहे, त्याच्या शेजारचा जो हा मोती आहे इथे आपल्याला एक फूल जॉईन करायचं आहे, इथे सुद्धा आपल्याला एक फूल जॉईन करायचं आहे आणि इथे सुद्धा आपल्याला एक फूल जॉईन करायचं आहे. तर इथलं फूल मी तुम्हाला जॉईन करून दाखवते आणि त्यानंतर तुम्ही इथे आणि इथे तुम्ही करायचं आहे. तर यासाठी आधी आपण हा जो चिंतामणी मोती आहे कॉर्नरचा, यातनं सुई बाहेर काढून घेतलेली आहे. इथे आपल्याला धाग्यामध्ये 2 मोती रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत, एक चिंतामणी रंगाचा मोती आणि परत 2 मोती रंगाचे मोती, अशा प्रकारे. आता ज्या मोत्यातनं आपली सुई बाहेर निघालेली आहे त्याच मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. परत 1, 2 आणि 3 म्हणजे मधल्या मोत्यापर्यंत आपली सुई आली पाहिजे चिंतामणी रंगाच्या, म्हणून आपण आधी 2 मोती रंगाच्या मोत्यामधनं सुई बाहेर काढतोय, नंतर परत या चिंतामणी रंगाच्या मोत्यातनं पण सुई आपण बाहेर काढून घेणार आहोत. पुढच्या स्टेपमध्ये धाग्यामध्ये आपल्याला 2 मोती रंगाचे मोती घालायचे आहेत. यानंतर हे जे फूल आहे आपलं बनवलेलं, या फुलाच्या कुठल्याही कॉर्नरच्या एका चिंतामणी मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि धाग्यामध्ये परत 2 मोती रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत. आणि या चिंतामणी रंगाच्या मोत्यातनं ज्याच्यातनं आपली सुई बाहेर धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातनं सुई आपण परत बाहेर काढून घेणार आहोत, अशा प्रकारे. आता जसं मी फूल ह्या कॉर्नरला इथे जॉईन केलेलं आहे ह्या फुलाच्या, तसं सेम तुम्हाला इथल्या आणि इथल्या पण जॉईन करून घ्यायचं आहे. म्हणजे इथे सुद्धा तुम्हाला असंच एक फूल जॉईन करायचं आहे अशा प्रकारे, आणि इथे सुद्धा तुम्हाला एक फूल जॉईन करायचं आहे. म्हणजे ही मधली जी स्टेप आहे तुम्हाला इथे करून घ्यायची आहे. तर ही स्टेप तुम्ही करून घ्या, मीही करून घेते आणि मग आपण पुढे कसं करायचं ते बघूयात. आता हे बघा, ह्या फुलाला मी 1, 2 आणि 3 असे 3 फुलं हे जॉईन करून घेतलेले आहेत. आता आपल्याला जॉईन ह्या फुलांना एकमेकांबरोबर करायचं आहे. म्हणजे इथे मी या फुलाला ही 3 फुलं ॲड केली आणि आता या फुलांना आपल्याला एकमेकांमध्ये जॉईन करायचं आहे. म्हणजे कसं करायचं तर इथे जॉईन करायचं, इथे जॉईन करायचं, इथे आणि इथे, म्हणजे पहिलं जॉईन, दुसरं जॉईन, तिसरं जॉईन, चौथं जॉईन, 4 ठिकाणी आपल्याला ह्या फुलांना जॉईन करायचं आहे. जॉईन करण्याची पद्धत ही आपली नेहमीप्रमाणेच असणार आहे. म्हणजे कसं करायचं आहे आपल्याला तर व्यवस्थित बघा. आता इथे मी इथे हे जॉईन करते, हे पहिलं, दुसरं, तिसरं आणि चौथं एक जॉईन मी तुम्हाला करून दाखवते. इथे धाग्यामध्ये आपण 2 मोती रंगाचे मोती, एक चिंतामणी मोती आणि परत 2 मोती रंगाचे मोती घेतोय आणि त्याच मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे.
आता ह्या दोन मोती रंगाच्या मोत्यातनं सुई खालच्या बाजूनी बाहेर काढायची आणि परत ह्या चिंतामणी रंगाच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. आता इथे आपल्याला दोन चिंतामणी रंगाचे मोती ऑलरेडी आहेत, त्यामुळे फक्त मोती रंगाचे मोती ॲड करायचे आहेत. तर हे दोन मोती रंगाचे मोती आणि हा जो चिंतामणी रंगाचा मोती आहे यातनं आपण सुई बाहेर काढणार आहोत आणि इथे परत दोन चिंतामणी रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत आणि हा जो इकडचा चिंतामणी रंगाचा मोती आहे यातनं आपण सुई बाहेर काढून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण इथला एक जॉईंट तुम्हाला दाखवलेला आहे. तुम्हाला ह्या दोन फुलांमध्ये इथे आणि इथे असे 1 2 3 4 तुम्हाला जॉईन करायचे आहेत. हे तुम्ही जॉईन करून घ्या आणि मग पुढच्या स्टेपमध्ये काय करायचं आहे हे मी तुम्हाला सांगते. आता हे जे फुलं मी 1, 2 आणि 3 फुलं घेतली होती, या फुलांना मी एक जॉईंट, दुसरं जॉईंट, तिसरं जॉईंट आणि चौथं जॉईंट हे 4 जॉईंट मी करून घेतलेले आहेत. आता तुमचं थोडंसं सगळी फुलं एकसारखी असल्यामुळे थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं, त्यासाठी मी तुम्हाला एक ट्रिक सांगते की नेहमी आपला सेंटर पॉईंट हा एक गुलाबी रंगाचं जो आपण फूल केलेलं आहे हे लक्षात ठेवायचं. गुलाबी रंगाचं जे आपलं फूल आहे तो आपला सेंटर पॉईंट असणार आहे आणि ह्या सेंटर पॉईंटवर आपण पहिलं फूल, दुसरं फूल, तिसरं फूल, चौथं फूल, पाचवं फूल, सहावं फूल अशी ही 6 फुलं आपण ह्या गुलाबी फुलाला लावलेली होती, अटॅच केलेली होती. आता याच्यापुढे तुम्हाला हे लक्षात घ्यायचं आहे की त्याच्या म्हणजे कुठल्याही त्याच्या एक कुठल्याही कॉर्नरला आपण ह्या समजा आपण या फुलाच्या हे जॉईन केलेलं जे फूल आहे या फुलाला आपण इकडे ह्या कॉर्नरला एक फूल अटॅच केलं, ह्या कॉर्नरला एक फूल अटॅच केलं आणि ह्या कॉर्नरला एक फूल अटॅच केलं. ओके, हे मी तुम्हाला ही स्टेप मी तुम्हाला दाखवलेली होती. यानंतर आपण काय केलं तर जिथे मध्ये मध्ये हे स्पेस राहत होते तर ह्या दोन फुलांना इथे जॉईन केलं, इथे जॉईन केलं, इथे जॉईन केलं, इथे जॉईन केलं, असे 4 जॉईंट आपण दिलेले आहेत. यानंतर ह्या गुलाबी रंगाचं हे पहिलं फूल झालं आहे आपलं, हे दुसरं फूल, या दुसऱ्या फुलामध्ये आपण 1, 2 आणि 3 फुलं जॉईन करणार होतो, त्यापैकी हे एक फूल आपण इथलं कॉमन घेतलेलं आहे. हे जे इथलं ह्याच्यातलं हे जे फूल आहे सेंटरचं हे कॉमन असणार आहे. त्याचप्रमाणे ह्याला 1, 2, 3 फुलं जॉईन करणार होतो तर त्याचं हे जे फूल असणार आहे ना हे कॉमन असणार आहे. ओके, तर आता पुढची गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला काय करायचं आहे, आता इकडे ह्या साईडला आल्यानंतर इथे फक्त हे दोनच टोकं चिंतामणी मोत्यांचे दिसत आहेत, म्हणजे इथे एक टोक आणि इथे एक टोक, मग त्यामुळे तुम्हाला इथे एक फूल जॉईन करायचं आहे आणि इथे एक फूल जॉईन करायचं आहे. म्हणजे बघा हे अशा प्रकारे. ओके, म्हणजे ही जी आपली मधली जॉईन असते 6-6 मण्यांची, ही करून तुम्हाला इथे एक फूल जॉईन करायचं आहे आणि इथे एक फूल जॉईन करायचं आहे. ओके, हे फुलं जॉईन केल्यानंतर आपण पुढची स्टेप काय असणार आहे हे बघूयात.
आता मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथे 2 फुलं मी जॉईन करून घेतलेली आहेत. आता हे जे मध्ये आपण जॉईन केलेले आहेत ते सेम तुम्हाला 1, 2 आणि 3 अशा 3 ठिकाणी हे जॉईन तुम्हाला करायचे आहेत. यानंतरची स्टेप काय असणार आहे तीही तुम्ही व्यवस्थित बघा. इकडे एक फूल ॲड करायचं आहे, इकडे एक फूल ॲड करायचं आहे आणि हे आपण जसे जॉईन करणार आहोत तसे इथे पण जॉईन करायचे आहे आणि सेम स्टेप आपल्याला इथे पण करायची आहे. इथे एक फूल, इथे एक फूल, इथे एक फूल, इथे एक फूल, इथे एक फूल आणि हे सगळं आपल्याला जॉईन करत जायचं आहे. ओके, तर ही स्टेप झाल्यानंतर मी तुम्हाला हे पूर्ण झाल्यावर हे कसं दिसतंय हे दाखवते आणि यानंतर पुढची स्टेप तुम्ही करायची आहे. आता हे जे 2 फुलं मी इथे अटॅच करून घेतलेले होते ते इथे 1, 2 आणि 3 असे 3 ठिकाणी जॉईन करून घेतलेले आहे. आता व्यवस्थित लक्ष द्या, हे जे आपलं गुलाबी फूल आहे यावर आपण 1, 2, 3 फुलं घेऊन हे जॉईन केलं. त्यानंतर या गुलाबी फुलाचा हा जो पहिला फूल, हे दुसरं फूल, इथे आपण ही 2 फुलं घेऊन हे सगळं जॉईन केलं. यानंतर हे तिसरं फूल आपल्या गुलाबी फुलाला जे आपण अटॅच केलेलं आहे हे तिसरं फूल, इथे आपल्याला इथे एक फूल अटॅच करायचं आहे, इथे एक फूल अटॅच करायचं आहे आणि परत आपल्याला इथे आपण जसे हे 1, 2, 3 जॉईंट दिलेले आहेत तसेच आपण इथे 3 जॉईंट देणार आहोत. मग हे चौथं फूल, इथे पण आपल्याला इथे एक फूल अटॅच करायचं आहे, इथे एक अटॅच करायचं आहे. इथे का नाही करायचं तर इथलं आपण जे फूल असणार आहे ते कॉमनमध्ये इथे वापरणार आहोत, त्यामुळे इथे नाही करायचं आहे. इथे एक फूल, इथे एक फूल. त्याचप्रमाणे हे आहे पाचवं आपलं, इथे पण इथे एक फूल, इथे एक फूल आणि इथे सुद्धा इथे अटॅच करताना आपल्याला ही जी शेवटची स्टेप असेल ही मी तुम्हाला सांगेल, म्हणजे तुमचं कन्फ्युजन होणार नाही. तर आता तुम्ही इथली जी फुलं मी सांगितली आहेत 2, 2 आणि 2, ही 2 2 फुलं तुम्ही अटॅच करून घ्या. आता इथे मी प्रत्येक ठिकाणी 2 2 2 फुलं करत आलेली आहे. म्हणजे आता हे जे आपले गुलाबी फुलं आहे, पहिल्या याच्यावर 3 फुलं घ्यायची, दुसऱ्या याच्यावर 2, तिसऱ्या याच्यावर 2, चौथ्या याच्यावर 2 फुलं, पाचव्या याच्यावर 2 फुलं आणि हा जो सहावा आता हा हे फूल आहे यावर आता इकडे आपल्याला एक फूल ऑलरेडी आहे, इकडे ऑलरेडी आहे, त्यामुळे इथे आता आपण फक्त एकच फूल घेणार आहोत. आणि ते फूल घेतल्यानंतर ह्या फुलाला इथे जॉईन करायचं आहे आणि ह्या फुलाला इथे जॉईन करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा हे फूल जॉईन करून घ्या आणि मग आपलं टेबल मॅट पूर्ण होईल. ते पूर्ण झाल्यावर कसं दिसेल हे आपण आता बघूया. अशा प्रकारे इथे आपले हे टेबल मॅट पूर्ण झालेले आहे आणि आता मी तुम्हाला पार्ट 2 मध्ये थोडंसं आपण अजून वरती थोडं वाढवणार आहोत. ती डिझाईनसुद्धा खूप छान दिसते. तुम्हाला जर फक्त एवढंच टेबल मॅट ठेवायचं असेल तर तुम्ही इतकंही फक्त ठेवू शकतात, पण पार्ट 2 तुम्ही नक्की बघा. तुम्हाला ही डिझाईन मोठी केल्यावर आणखीन आवडू पण शकते, खूप सुंदर दिसते ती डिझाईन. तर हे टेबल मॅट नक्की करून बघा. आपण 3 ते 4 दिवसामध्ये याचा पार्ट 2 सुद्धा घेऊन येत आहोत, तर त्यासाठी तुम्ही ह्या टेबल मॅट 2-3 दिवसामध्ये पूर्ण करून घ्या. हा व्हिडिओ जर तुम्हाला माझा आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.